नमस्कार, मी Priya Berde. सन मराठीवर रोज संध्याकाळी 7 वाजता mulgipasantaahe ही मालिका पाहायला विसरू नका. आणि त्याच्यामध्ये मी करते आहे शकुंतला डोंगरे ही भूमिका, जी अत्यंत हुशार, चाणाक्ष, चतुर आणि पाताळयंत्री बाई आहे. आयुष्यात आलेल्या वाईट अनुभवांमुळे ही शकुंतला डोंगरे चांगल्याची वाईट झाली आणि मग ती बाकीच्या जी भूमिका पात्र आहे त्यांच्याशी ती कशी वागते आहे, त्यांना कशी मॅनिप्युलेट करते आहे. आणि आत्ता तिला साथ देण्यासाठी तिचा नवरा दयानंद येतो आहे. आणखीन ती भूमिका करतायत आमचे खूप जुने माझे मित्र सहकारी सतीश सलागरे आणि अत्यंत उत्तम ॲक्टर. आणखीन असा चांगला ॲक्टर समोर असला की आणखीन चांगल्या पद्धतीने काम केलं जातं आपल्याकडून. तर आता आम्ही काय काय मजा करतो आहोत हे तुम्ही आता प्रत्यक्ष टीव्हीवरच पहा असं म्हणेन मी.
नक्कीच ताई, मालिकेला एक वर्ष पूर्ण झालेलं आहे. तुम्ही लेट मालिकेमध्ये जॉईन झालात तरीसुद्धा ओळखीचे चेहरे तुमचे आहेत, माणसं आहेत.
हो.
सो यांच्याबरोबर तर तुमचं बॉन्डिंग कसं आहे आणि बिहाइंड कॅमेरा तुमच्या कसं मजा मस्ती?
आणि आम्ही खूप मजा करतो. एक तर संग्राम बरोबर पहिल्यांदाच काम केलं, संग्राम समेळ, जो उत्तम अभिनेता, अत्यंत हुशार आणि बुद्धिमान अभिनेता आहे. त्याचं स्वतः त्याच्या शब्दांवरती, भाषेवरती प्रभुत्व आहे आणि खूप उत्तम सेन्स आहे. कारण त्याचे वडील अशोक समेळ हे स्वतः उत्तम लेखक दिग्दर्शक असल्यामुळे ते जीन्स त्याच्याकडे आलेले आहेत आणि तो खूप हुशार मुलगा आहे. त्यामुळे तो एक आहे. त्याच्याबरोबर देवेन कदम आहे, आमची कल्याणी ठिबे आहे, जुई गोगरी आहे. अशा आम्ही सगळेजण नवीन सगळी मुलं आहेत. त्या कांचनताई गुप्ते आहेत, आमचे उदय सदा साळवी आहेत. अशी खूप आमची जी माणसं आहेत ती सगळी आमच्यामध्ये उत्तम बॉन्डिंग आहे आणि आम्ही खूप हसत खेळत काम करतो. आमच्या सेटवरचं वातावरण अत्यंत मजेशीर असतं. आमचे दिग्दर्शक सचिन कांबळे हे अत्यंत हुशार आणखीन अत्यंत असे उत्स्फूर्त आहेत. आमचं म्हणून म्हटलं आमचे गुंजन सर, आमचे DOP म्हणजे जास्तीत जास्त आम्हाला ते सुंदर दाखवण्याचा प्रयत्न करतात. असं आमचा सगळा अख्खा ग्रुपच खूप छान आहे. आणि मला असं वाटतं की जेव्हा ह्या सगळ्या गोष्टी उत्तम असतात ना, तेव्हा जेव्हा पडद्याच्या मागे ज्या गोष्टी चांगल्या घडत असतात त्या पडद्यावरती, त्यामुळे तुम्हाला, मला पडदा म्हणायची सवय आहे ॲक्च्युली, पण त्या तुम्हाला पण टीव्हीवरती पण छान एन्जॉय करता येतात आणि हसत खेळत काम चालतं.
बरं ताई, मालिकेमध्ये वेगवेगळे रूप तुमचे असतात, वेगवेगळे कॅरेक्टर लुक तुम्हाला वेगवेगळे दिलेले असतात. सो या मालिकेमध्ये दिलेल्या लुकपैकी कुठलं असं आहे की जे मार्क करून जाईल या कॅरेक्टरला, असं काही?
मला ॲक्च्युली आत्तापर्यंत मी कधी डोक्यावर खांद्यावर पदर घेतला नव्हता कुठल्याच कॅरेक्टरला, पण ह्या कॅरेक्टरसाठी त्यांनी मला असं खांद्यावर आणि कोल्हापूरची दाखवली आहे. पण कोल्हापूरची दाखवली तरी पण तो कोल्हापुरी लहजा नाही आहे. ती शिकली सवरलेली आहे, तिचा नवरा शिकले सवरलेला आहे. आम्ही कोल्हापूरचे राहणारे आहोत, पण तिथल्या प्रथा आम्ही अंगीकारलेल्या आहेत. आणखीन मी स्वतः कोल्हापूरची आहे त्यामुळे मला माहिती आहे. पण मला कोल्हापूर म्हटलं की माझं एक वेगळं, माझी जन्मभूमी आहे, तिथं माझं वेगळं प्रेम आहे त्या गोष्टीबद्दल. सो असे मला हा जो गेटअप आहे हा माझा कन्फर्म गेटअप असतो. जो पण चॅनल सांगत नाही त्यामुळे आम्ही गेटअप चेंज नाही करू शकत आणि लोकांना हा गेटअप आवडलेला आहे. सो मीही एन्जॉय करते हा गेटअप.
बरं ताई, अभिनय, घर आणि पॉलिटिक्स हे तिन्ही सांभाळायचं आहे, कसं तारेवरची कसरत होते?
हो, आता आमचा आता BJPचा विजय झालेला आहे. आम्ही खूप खूप खुश आहोत. आता खरं तर खऱ्या अर्थानं गोष्टी सुरू होतील आणि ॲक्च्युली तारेवरची कसरत आहे आणि माझं घर माझी लेक सांभाळते आहे सध्या. माझी माझे अभिनय स्वानंदी दोघे मिळून ते घर सांभाळत आहेत. मी घरातच नाही आहे, कारण मी महिन्यातले 25 दिवस काम करते. त्याबरोबर माझं काही पॉलिटिक्सच्या काही आपल्या प्रचाराच्या आता मध्ये काही गोष्टी झाल्या, प्रचारसभा आणि ह्या गोष्टी पण मी अटेंड केल्या. त्यामुळे मला घराकडे फार बघायला मिळत नाही, पण माझी मुलं घराकडे उत्तम लक्ष देतात. सो आणि ते सांभाळून त्यांचंही काम ते सांभाळतात. सो आम्ही तिघंही फार बिझी आणि दक्ष आहोत आमच्या आमच्या कामामध्ये.
नक्कीच ताई, तुमचं अभिनय आणि प्लस समाजसेवा सुद्धा प्रेक्षकांना पाहायला आवडतेच. असंच करत
हो, नक्कीच. मला कलाकारांसाठी खूप चांगल्या गोष्टी करायच्या आहेत. अजूनही माझं जे लक्ष आहे ते अजून पूर्ण झालेलं नाही आहे. तर कलाकार तंत्रज्ञांसाठी मला चांगल्या गोष्टी करायच्या आहेत, ज्या अजून थोड्या पेंडिंग आहेत. बघूया ती वेळ कधी येते. एक चांगल्या मी काय म्हणतो ना आपण, संधीची वाट बघते मी. सो thank you.
नक्कीच त्या पूर्ण होतील आणि आमच्या सदिच्छा तुमच्यासोबत आहेतच. Thank you so much आमच्याशी गप्पा मारल्याबद्दल.
Thank you so much. Thank you, thank you.